हरीयाणाच्या विजयाने बार्शीचा भाजपा गट उत्साहित, आमदार राजेंद्र राऊतांना फायदा होईल का? महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्याच्या बाबतीत निरेटिव्ह असल्याचं बोललं जातं, त्यामुळे महायुतीला महाविकास आघाडीचे कडवे आव्हान राहील असेही अभ्यासक सांगतात. मात्र सलग तिसऱ्यांदा हरियाणामध्ये बीजेपीचं कमळ फुललं, त्यामुळे पूर्ण देशामध्ये भाजपाचा उत्साह वाढला गेला आहे. महाराष्ट्रामध्ये देखील बीजेपी मधील नेते मंडळींचा उत्साह वाढलेला दिसून येतोय. जर महाराष्ट्रात उत्साह वाढला असेल तर त्याचा परिणाम बार्शीमध्ये देखील होईल का? जर झाला तर त्याचे राजकीय बळ राजेंद्र राऊत कसे मिळवणार हे पाहावे लागेल. तर काँग्रेसची झालेली पिछेहाट पाहता महाविकास आघाडीला अभ्यास करण्याची वेळ आली आहे. पण महाराष्ट्रातले प्रश्न आणि हरियाणातील प्रश्न हे दोन्ही वेगळे आहेत. त्यामुळे हरियाणाचा परिणाम महाराष्ट्रावर होणार नसला तरी हरियाणातील विजयाचे श्रेय भाजपा लाटून त्याचा प्रचारामध्ये मुद्दा बनवू शकतो. जर महाराष्ट्रामध्ये हरियाणाच्या प्रचाराचा मुख्य मुद्दा बनला तर बार्शीमध्ये देखील याचा परिणाम होऊ शकतो. जर राजेंद्र राऊत भाजपाच्या कमळ चिन्हावर रिंगणात उतरले तर याचा फायदा ते निश्चित उचलू शकतात.